मंडळी नमस्कार. खिल्लार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. कारण का या खिल्लार दुनियेमध्ये ज्यांना वास्तव जगायचं आहे किंवा वास्तव प्रत्येक गोष्ट समजून घ्यायची किंवा मूळ स्वरूपाची गोष्ट समजून घ्यायची तर त्यांनी मात्र आवर्जून प्रत्येक व्हिडिओ फोटो बारकाईनं अनुभवायला विसरू नका. आणि हा चॅनल ज्या प्रमाणात जागोजागी जाऊन प्रत्येकाची मूळ स्वरूपात माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या प्रत्येक खिलारची किंवा मालकाची जेवढी माहिती भेटेल तेवढी मूळ स्वरूपात अपलोड होत आहे. तर ती माहिती आपल्या भविष्यासाठी, खिलारच्या भविष्यासाठी, खिलार वळू मालकाच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि खिलार शेतकरी शान परिवारकडून एखादी गोष्ट जर रिपीट होत असेल किंवा एखादी गोष्ट सातत्यानं अपलोड होत असेल तर त्या गोष्टीच्या पाठीमागं एखादं सत्य असतं किंवा ती सध्या जरी एखादी गोष्ट नाही समजली तर ती भविष्यात प्रत्येकाला कमी वेळेत, कमी खर्चात आणि कमी अंतरात समजण्यासारखी असते. तर ही गोष्ट वारंवार समजावून न सांगता 2025पासून म्हणजे या नवीन वर्षापासून प्रथम आणि एकदाच सांगितली जाणार आहे. तर त्या प्रत्येक गोष्टीची दखल ही प्रत्येकानं घ्यावी अशी कळकळीची मी विनंती करतोय सर्व खिलार पालकांना. आणि <clears throat> आता एक नवीन प्रश्न भेडसावत आहे समाजामध्ये की मला वाटलं की भरपूर फोटो पडतात, भरपूर व्हिडिओ पडतात, सर्व जागृत झाले असतील, सर्व शहाणे झाले असतील किंवा सर्वांना समजलं असेल. तर मंडळी, या जगात अनेक प्रकारचे लोक आहेत किंवा प्रत्येकाचा उद्देश वेगळा आहे. काही लोकांचा पैशाचा उद्देश आहे, काही लोकांचा नावाचा उद्देश आहे आणि काही लोकांचा राजकारणाचा उद्देश आहे. ह्या सर्व उद्देशांचा अभ्यास करून मी 2024मध्ये कोणतीही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला नाही. तर 2025मध्ये व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे परत एकदा मी सर्वांना जागृत करतोय. मी कळकळीने सांगतोय, हे वाक्य लक्षात ठेवा. फोटोनं फोटोच काम केलेलं आहे, व्हिडिओनं व्हिडिओचं काम केलेलं आहे, चॅनलनं चॅनलचं काम केलेलं आहे, मीडियानं मीडियाचं काम केलेलं आहे आणि मी माझं काम करतोय. तुम्ही तुमचं स्वतःचं काम करायला विसरू नका. ह्या सर्वांचा जर एकत्र तुम्ही मेळ बसवला तर आयुष्यभर गुंतागुंत आणि प्रश्न सुटणार नाहीत, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. जाहिरात ही तुमच्यापर्यंत बातमी पोच करण्यासाठी असते. फोटो हा आकर्षित बनवण्यासाठी किंवा बघण्यासाठी असतो. व्हिडिओ ही मनाला भावणारी, डोळ्यात पारणं फेडणारी व्हिडिओ असते. तर त्या व्हिडिओमध्ये कृत्रिमरित्या बऱ्याच गोष्टी मिक्स केलेल्या असतात. कारण एक चॅनल मालक म्हणून मी कळकळीनं, खिलार पालक म्हणून आणि एक जुना वळू मालक म्हणून या सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत जातीनं जागृतीसाठी मी कळवतोय की आजपासून या 2025 या वर्षापासून प्रत्येकाने लक्षात ठेवा की प्रत्येकानं प्रत्येकाचं काम केलं आहे, तुम्ही तुमचं काम करायला विसरू नका. त्या पलीकडचा पुढचा मुद्दा, तर जातीवंत किंवा पारखवान किंवा जुनी जाणकार कशाला म्हणायचं? तर ती माणसं स्वतःचं आयुष्य भरपूर वेस्ट, भरपूर वाया आणि भरपूर खर्च केलेले असतात प्रत्येक गोष्ट समजून घेण्यासाठी. नक्कीपासून शेपूटगोंडा, नागपुडी, शिंगाचं टोक, वशिंड, गळा, कांबळ, कातीवपणा, कलर, कोणत्या ठिकाणी कसा कलर पाहिजे किंवा तो बैल वासराला कसा निघाला आहे किंवा ती गाई वासराला कशी निघाली आहे किंवा कोणत्या गाईला कोणता बैल भरवावा किंवा कोणत्या बैलाकडून कोणती गाय भरवली जाते, या सर्व गोष्टींचा अभ्यास करून ते पारंगत झालेले असतात. त्यामुळं त्यांना जुनी जाणकार आणि पारखवान म्हटलं जातं. तर त्यांच्याकडे जो अनुभव आहे तो अनुभव कोणत्याही विद्यापीठात मिळणार नाही, कोणत्याही शाळेत मिळणार नाही, कोणत्याही क्लासमध्ये मिळणार नाही. आणि जर तुम्हाला वाटलं मी पैसा मिळवणार आहे, मी नाव कमवणार आहे आणि मी एखादा गुरु करून घेणार आहे, तर पैशासाठी नावासाठी कोणीसुद्धा गुरु करून घेऊ नका. गुरु स्वतःच्या जागृतीसाठी करून घ्या आणि गुरु स्वतःला शाणं बनवण्यासाठी करून घ्या. असा गुरु करून घ्या जो गुरु पैशाच्या नावाच्या पाठीमागं लागलेला नसावा. तो स्वतःच्या पारखसाठी आणि स्वतःच्या अभ्यासासाठी <clears throat> जो धडपड केलेला आहे आयुष्यभर, कधीच त्यानं एक स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी किंवा मोठेपणा गाजवण्यासाठी कधी कष्ट केलेलं नसतं. अशा व्यक्तीला तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही गुरु करून घ्या. तो गुरु कधीही तुम्हाला खाली जाऊ देणार नाही. प्रत्येक गुरुचं एक उद्देश असतो की माझा शिष्य असा घडला पाहिजे. आणि त्याही पलीकडे जाऊन सांगतोय की नावासाठी आणि पैशासाठी तात्पुरता गुरु करून घेऊ नका. आणि महत्त्वाचं सांगायचं झालं तर जन्म झाल्यानंतर बाप ही व्यक्ती गुरु या नावानेच असते. गुरु आणि बाप हे दोन्ही पात्र एकाच व्यक्तीमध्ये असतात. जर ते एखाद्याला समजलं तर त्याच्यासारखा भाग्यवान कोणी या जगात नसेल, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर जर तुम्हाला बापामध्ये गुरु नाही दिसला किंवा बाप या व्यक्तीनं जर गुरुचं पात्र नाही केलं तर समाजामधून मी सांगितलेल्याप्रमाणे ज्या व्यक्तीमध्ये मगा सांगितलेले गुण आहेत तर निस्वार्थ भावनेचे, निर्मळ मनाचे आणि स्वतःसाठी धडपड केलेली व्यक्ती किंवा स्वतःचा स्वार्थ न साधता धडपड केलेली व्यक्ती ही जगाचं कल्याण करू शकते. मात्र ती व्यक्ती तुम्हाला ओळखता आली पाहिजे. जर ओळखता नाही आली तर ती व्यक्ती आज कोणाच्या तर साह्यानं जर तुमच्या कानावर आली किंवा कोणीतरी तुम्हाला त्या व्यक्तीच्या जवळ जाऊन जर पोच केला असेल तर मंडळी लक्षात ठेवा की आज आपल्याला कुठेतरी एक चांगल्या मार्गाला उतरायचं आहे आणि त्या मार्गातून आपल्याला खिलारमध्ये काम करायचं आहे. तर खिलारची गोष्ट सोपी वाटते तेवढी नाही मंडळी, लक्षात ठेवा. कारण जेवढा तुम्ही खर्च कराल तेवढा सातत्यानं जर खर्च करत राहिला, सातत्यानं कष्ट करत राहिला, सातत्यानं प्रेम करत राहिला तर ते उत्पन्न देतं. हे वाक्य, हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही जर सातत्य जर नाही ठेवलं तर त्या कामामध्ये आज तुम्हाला घरचे सुद्धा नावं ठेवतील, समाजसुद्धा नावं ठेवल, मित्रसुद्धा नावं ठेवतील आणि तुम्ही ज्या गुरुला मानलेला आहे त्या आयुष्यामध्ये तुम्हाला धडपड करण्यासाठी, तर तो गुरुसुद्धा तुम्हाला नाव ठेवल्याशिवाय राहणार नाही. तर त्यासाठी कळकळीची विनंती आहे, कोणत्याही ठिकाणी एकवचनी राहावा, एकमार्गी राहावा, निष्ठावंत राहावा, जातीवंतपणे तुम्हाला सर्व गोष्टी समजल्याशिवाय राहणार नाही. आणि गुरु हा खूप मोठा महान व्यक्ती आहे. तर ज्यांना गुरु समजला नसेल तर हा चॅनल बारकाईने बघितल्यास सर्व व्हिडिओ बघा, फोटो बघा, मुलाखती बघा, भेटी बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा, लॉंग व्हिडिओ बघा, सगळ्या व्हिडिओ बघा, गरिबांच्या बघा, श्रीमंताच्या बघा, मोठ्याच्या बघा, फॅमिली बघा, सगळ्या बघा. तर त्या ठिकाणी तुम्हाला समजून येईल गुरु हा शब्द. तर या चॅनलमधून प्रत्येकाचं एक मत आहे की राज तुम्ही एखादी गोष्ट का रिपीट टाकता किंवा राज तुम्ही एखादी गोष्ट का सारखी सारखी अपलोड करता. तर आयुष्यामध्ये खिलार दुनियेत आल्यानंतर जर एखाद्या प्रश्नाबद्दल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल जर का निर्माण झाला असेल तर त्याचं उत्तर त्या गोष्टीच्या जवळ गेल्याशिवाय तुम्हाला मिळणार नाही. भले ती व्यक्ती असो, भले खिलार असो, भले गाव असो, प्रदर्शन असो, कोणतंही असो. तर हा झाला महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर पुढचा मुद्दा, आत्ता सध्या यात्रेचं सीझन चालू आहे, यात्रा चालू झालेली आहेत. तर मंडळी, शेतीच्या कामामुळं किंवा घरच्या कामामुळं मी व्हिडिओ अपलोड केलेले नाहीत, पण व्हिडिओ मागं पुढं होतील, पण अपलोड होतील. प्रत्येक व्हिडिओमधून काही ना काही शिकायला मिळेल, मात्र मूळ स्वरूपाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर यात्रेत गेल्यानंतर काय बघायचं, तर हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रत्येकाचा प्रश्न आहे, राज आम्ही यात्रेला जाणार आहे आणि यात्रेत काय बघायचं आहे आणि यात्रेत काय बघितलं पाहिजे. तर यात्रेत गेल्यानंतर आपण घर बसल्या मोबाईलमध्ये दिलेला वेळ आणि यात्रेत गेल्यानंतर उघड्या डोळ्याने दिलेला वेळ ह्यातला फरक आपल्याला जाणता आला पाहिजे. म्हणजे अर्थात फोटो, व्हिडिओ, एडिटिंग, गाणी ह्यातला फरक आणि तिथं वास्तव बैलाच्या अंगातून जे येणारं वास्तव आहे, म्हणजे त्यातलं सळसळतं रक्त म्हणा, फुसफुसणारं म्हणा, आवाज म्हणा, किंवा माती उकरण्याची धमक म्हणा, किंवा गरमपणा म्हणा, किंवा त्यानंतर माणसांना जवळ किती येऊ देतो किंवा माणसांना जवळ येऊ देतो का नाही, किंवा त्याचा देखणापणा, त्याची माप, त्याचं रुंदी, उंची, लांबी, सर्व काही गोष्टी तुम्हाला वास्तव डोळ्यानं अनुभवता आल्या पाहिजेत. यात्रेला गेल्यानंतर ही गोष्ट बघायला आणि अनुभवायला विसरायचं नाही. तर पुढच्या प्रश्नाचं उत्तर आहे तुमच्या की गाई माझ्यावर आली आहे आणि राज कोणता बैल भरू किंवा हा हा बैल भरू का, तर त्याचा एक कॉमन प्रश्न आहे मंडळी. तर आज तुम्हाला गुरु नसेल तर प्रथम गुरु करून घ्या आणि त्या गुरुला विचारून भरवा. त्यानंतर गुरु केल्यानंतर तुमचा अभ्यास हा परिपूर्ण होणार आहे. परिपूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर भेटणार आहे. त्यानंतर प्रत्येकाची आवड निवड हा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यामुळं तुम्हाला पहिल्यांदा मनात जो आवडला बैल तो तुम्ही बिनधास्त भरवा, माझी काहीही हरकत नाही, माझी काही अडचण नाही. मात्र आज त्या गुरुला सुद्धा तुम्हाला ओळखता आलं पाहिजे आणि त्या गुरुने सांगितलेल्या गोष्टीला सुद्धा ओळखता आलं पाहिजे मंडळी. तर गुरुने एखादी बैल सांगितला समजा, किंवा तुमच्या मनात एखादा बैल आहे की हा मला गाईला भरवायचा आहे, तर त्या बैलाची आई आणि वडील ह्या दोन गोष्टी कमीत कमी माहिती असाव्यात. त्या बैलाचे आई आणि वडील तुम्ही स्वतः वास्तव डोळ्यानं बघा आणि तो तुमच्या मनात बसलेला बैल बिनधास्त भरवा. कारण प्रत्येक बसवराजा हा सारखाच आहे, प्रत्येकाला फक्त जन्म वेगवेगळा दिलेला आहे, रूप वेगवेगळं दिलेलं आहे. त्यामुळं प्रत्येकाची आवड निवड ही प्रत्येकाजवळ ठेवा. दुसऱ्याकडं बघून, दुसऱ्याचं ऐकून आपल्या आवडीनिवडीमध्ये भेसळ करू नका, कृपया करून सर्वांना विनंती आहे. जोपर्यंत तुम्ही हे नियम पाळत नाही, जोपर्यंत तुम्ही हे नियम पाळत नाही तोपर्यंत इनब्रिडिंग बंद होणार नाही. आणि हे नियम जर पाळले तर इनब्रिडिंग बंद होणार आहे. आणि तुम्ही जर एकाच कोणाचं तरी जास्त ऐकत बसला तर त्या ठिकाणी इनब्रिडिंग झाल्याशिवाय राहणार नाही. आणि इनब्रिडिंगचा अर्थ हा अखिल भारतीय बैलगाडा शर्यत संघटनेचे पदाधिकारी माननीय संदीपजी बोजगे साहेब, पारनेर येथील अहमदनगर जिल्ह्यातून कृषी अधिकारी, त्यांनी इनब्रिडिंगबद्दल सविस्तर आपल्याला भारतमामा मळगे यांच्या घरी जी घोंगडी बैठक घेतली होती त्या घोंगडी बैठकीमध्ये सविस्तर तुम्हाला विश्लेषण दिलेलं आहे की इनब्रिडिंग म्हणजे काय. तर ते इनब्रिडिंग सविस्तर ऐका, इनब्रिडिंग म्हणजे काय. आणि त्यानंतर जर हा मुद्दा समजला नसेल तर तो मुद्दा मला परत एकदा विचारा. आणि शेवटचा एक मुद्दा आहे, सर्वांना कळकळीची विनंती आहे, स्क्रीनवर दिलेला हा जो नंबर आहे तो कधीही कोणीही वापरू नका, तो संदेशासाठी वापरा. कॉलसाठी जर वापरायचा असेल तर संध्याकाळी 7 नंतर ते 10 वाजेपर्यंत तुम्ही कॉल करू शकता, कॉलिंगसाठी वापरू शकता. 8275208875 हा मोबाईल नंबर आहे. तर दिवसा का करू नका, तर मी आहे शेतकरी वर्गातून आणि शेतकरी वर्गामध्ये बरीच कामं चालू असतात आणि प्रत्येकाला वाटतं की माझ्या प्रश्नाचं उत्तर तात्काळ मिळावं, माझा फोन तात्काळ उचलावा आणि माझ्या संदेशचं तात्काळ पाठपुरावा व्हावा. तर जसं प्रत्येकाला वाटतं तसं मलासुद्धा माझ्या आयुष्यातली काही कामं असतात, त्यामुळं कृपया करून कळकळीची विनंती आहे माझी की दिवसा कोणीही चर्चेला वेळ द्यायला प्रयत्न करू नका. संध्याकाळी 7 नंतर तुम्ही बिनधास्त कॉल करू शकता, संदेश करू शकता. तर या सर्व बाबी ज्या आज ह्या व्हिडिओमध्ये मी नोंद केलेल्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्यानंतर प्रत्येक मुद्दा वेळेनुसार मी सविस्तर मांडत जाईन. आणि पुढचा मुद्दा असा आहे की आज लहान वयात वासरू कसं ओळखायचं किंवा बैल कसा ओळखायचा, हा बैल कसा मोठा झाल्यानंतर कसा होणार आहे, तर याच्यात प्रकार आहेत. जसे कलरचे प्रकार पडलेले आहेत तसे रूपानुसार प्रकार पडलेले आहेत मंडळी. तर कसे, तर काही खिलार लहान वयापासून मोठ्या वयापर्यंत त्यांचं रूप चढतं असतं. लहान वयात दिसून येत नाहीत, मध्यंतरी दिसतात, परत थोडा दिवस काय दिसत नाहीत, परत नंतर सायदाती चौशामध्ये बैलं दिसतात. आणि काही असा एक प्रकार आहे तर जन्मल्यापासून तो लहान बारकावा दिसून येतो, मध्यंतरी तो बारकावा दिसून येत नाही आणि त्यानंतर चौशा सायदातीमध्ये त्याचं वेगळं रूप दिसतं. हा दुसरा प्रकार आहे. आणि तिसरा प्रकार असा आहे की त्याचं जन्मल्यापासून मरेपर्यंत रूप हे कंटिन्यू सारखंच राहतं, म्हणजे त्याच्यामध्ये बदल होत नाही. हे रूपाचे तीन प्रकार आहेत. तर हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक करावं लागेल आणि त्यानंतर या सगळ्या सांगितलेल्या शब्दांचा, वाक्याचा आणि अनुभवाचा अर्थ समजणार आहे. आणि वाढत्या वयाला चढतं रूप मी ज्या ठिकाणी उल्लेख करतो तर त्या ठिकाणी ती गोष्ट वास्तवमध्ये अभ्यास करायला कधीही कोणी विसरू नका. तर मंडळी, 2025 चालू आहे. 2027 ते 2028ला वाढत्या वयाला चढत्या रूपाची बैल तुम्हाला दिसून येतील 2 ते 3 वर्षामध्ये. हा शब्द रेकॉर्डिंग करून ठेवायचा किंवा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा, कारण 2024पर्यंत म्हणजे जवळपास 2014पासून मी ग्रुप ॲडमिन म्हणून काम करतो आहे या खिलार क्षेत्रामध्ये. तर ग्रुप ॲडमिन म्हणून काम करत असताना, ग्रुप सदस्य म्हणून काम करत असताना, ग्रुप मालक म्हणून काम करत असताना, चॅनल मालक झालो. चॅनल मालक म्हणून काम करत असताना आज बराच अनुभव जो साठवून ठेवलेला आहे, तर त्या अनुभवाच्या आधारे मी ही व्हिडिओ बनवलेली आहे. आणि जर प्रत्येकाला वाटत असेल तर प्रत्येक अनुभव हा पुराव्यासहित तुम्ही मांडा, तर प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघाल त्यावेळेला तुम्हाला हा अनुभव सिद्ध होऊन जाईल. तर मंडळी, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बारकाईने व्यवस्थित ऐका. वेळेअभावी हा व्हिडिओ मी थोडा फास्ट घेतो आहे आणि त्यानंतर वेळेनुसार मी तुम्हाला प्रत्येक मुद्दा सविस्तर वेगवेगळे व्हिडिओ बनवून प्रत्येक मुद्द्याची तुम्हाला दाखवत जाईल. तर धन्यवाद. 2025पासून परत एकदा मी सर्वांना सांगतोय या चॅनलच्या मार्फत की आज प्रत्येकाचा वेळ महत्त्वाचा आहे, खर्च महत्त्वाचा आहे, अंतरही महत्त्वाचं आहे, अनुभव महत्त्वाचा आहे. गुरु आज कोणाला फुकट मिळत नाही आणि गुरुची विद्या कोणीही फुकट घेऊ नका, ही कळकळीची विनंती आहे. आणि ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे, नवीन खिलार पालक असू द्या, खिलार वळू मालक असू द्या, तर प्रत्येकाला विनंती आहे की ॲडव्हान्स स्वीकारल्याशिवाय आज तुमची ऑर्डर स्वीकारली जाणार नाही. त्यामुळं 8275208875 या नंबरवरती ॲडव्हान्स तुम्ही पाठवू शकता. त्यानंतर तुमची ऑर्डर हाती घेतली जाईल आणि खिलार शेतकरी शान प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला जाहीर केलं जाईल. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, जर तुम्ही खरंच त्याच्यात नावाला येणार असेल, तुमचं कष्ट कारणी लागणार असेल, तर तुमचा खिलार योग्य असेल, शेतकऱ्याचं भलं करणार असेल, तरच तो तुम्हाला खर्च करायला सांगितला जाणार आहे. अन्यथा त्या बसवराजाच्या नशिबात जे काम लिहिलंय, ज्या बसवराजाच्या वाटेला जे आयुष्यात काम आलंय, ते त्याला काम तुम्ही दिलेलं अतियोग्य. हे धडधडीत मी सर्वांच्या समोर सांगतोय. आणि आखीव रेखीव कोरीव काटाळपणा आणि जातीवंतपणा आणि मूळ खान हे शब्द जे मूळ स्वरूप मी शब्द वापरतोय, या शब्दांचा जर अभ्यास करायचा असेल आणि व्हावा असं वाटत असेल तर खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल हा तुम्हाला आज आणि आत्ताच या तत्वावरती सबस्क्राईब करावा लागेल. धन्यवाद.